होय हो. ते राजा आणि ते बांधा आणि तेवढं अलीकडं. कमेंट करा कोण आले लाईव्हला ते. कमेंट करा पटापटा. तुम्हाला नाही. कोण आले एक जण सीसीला कमेंट करा. कमेंट करा पटपट, सीसीला राहू नका कोणी. घर लागत आता. कमेंट करा हो पटापटा पटा कमेंट करा. कोण कोण आले ते. <clears throat> सीसीला कोण कोण आले ते कमेंट करा. संतोष बिचितकर हाय, झालं का जेवण मॅडम? हा झालं ना संतोष दादा, झालं जेवण. तुमचं झालं का? आत्ताच झालं जेवण. लाईक डन करा. सीसीला राहू नका, लाईक डन करा. हम्म. झालं का जेवण तुमचं? आत्ताच जेवण केलं बघा, जेवण करूनच लाईव्ह ऑन केला. सुभाष झाले जेवण झाले का? हो दादा, सुभाष दादा आत्ताच झाले जेवण. लाईक डन करा दोघं पण. आत्ताच झालं बघा सुभाष दादा जेवण. जेवण करूनच लाईव्ह चालू केली.
तुमचे झाले का जेवण संतोष दादा, सुभाष दादा, झालं का जेवण? लाईक डन करा. संतोष दादा म्हणते आवाज खूप छान आहे. बरं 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 दादा, धन्यवाद. कसं म्हणताय काय माहिती, मुद्दाम म्हणताय का काय? कंटाळा आलेला असते व दिवसभर, त्याच्यामुळं कंटाळा आल्यासारखा आवाज येतोय. धन्यवाद दादा. लाईक डन करा. सीसीला कोण कोण आहे त्यांनी कमेंट करा. संतोष दादा, सुभाष दादा, लाईक डन केलं नाही तुम्ही. संतोष दादा म्हणते आलं का पेमेंट? नाही ना दादा, आणखीन पेमेंट यायचं एवढं सोपं नाही ना. नाही आलेलं आणखीन पेमेंट. पेमेंट आल्यावर सांगते ना, आपल्या यूट्यूब फॅमिलीचे आभार मानले जातील ना सगळ्यांचे. आणखीन आलेलं नाही पेमेंट. सुभाष दादा म्हणतेत हाय. <clears throat> हाय सुभाष दादा. का हो? का हं? मग तसं फिरायला का लागलं? लाईक डन करा. लाईक डन कुणीच केलं नाही. झाले जेवण. संतोष दादा लाईक करा. सुभाष दादा लाईक करा. आज लाईव्ह चालू केल्याबरोबर मला जांभळ्या यायला लागल्यात.
दे ना का मोबाईल पूर्वी, दे ना मोबाईल. सीसीला राहू नका, कमेंट करा सगळेजण. कमेंट कोण करत नाही, कमेंट करा. सीसीला राहू नका, पटपट कमेंट करा सगळेजण. फेस इन नसल्याने कमेंट कमी आहेत. हां दादा आहेत, पण काय प्रॉब्लेम नाही. फेस आता दाखवून आता बाबा झेप आकाशाकडे. नमस्कार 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 नमस्कार. स्वागत आहे, स्वागत आहे. येत नाही त्याला हे तिला घे.
लय गार.
प्रॉब्लेम आहे रेंज, प्रॉब्लेम आहे रेंजचा. नाही हा झोपायचं आता. शुभरात्री. काय नाही त्याच्यात बघू नका इतकं पडल मोबाईल. स्वेटर कुठे घाला की स्वेटर आणि ते पडल ती मोबाईल.
हो. हा.
हा, ते घरात गेलं की रेंज कमी येते जरा, त्याच्यामुळं. कोणी एकदा सीसीला कमेंट करा बरं, मला नेमकं कळलं नेमकं चालू आहेत कमेंट का बंद पडल्यात ती. झेपा कशाकडे कमेंट करा बरं एक. सुभाष दादा कोण आहे सीसीला त्यांनी एक जण कमेंट करा एकानं. हम्म हम्म. मला वाटलं अजून कमेंट अडकल्या का काय, घरात गेली होती. सगळी गायब झाली मी घरातून येऊस तर. लाईव्ह चालू केली नाही काय आज? लाईव्ह चालू केली नाही आज. ते घरात गेल्यावर रेंज येत नाही, घरात गेलती जरा. आज सुट्टी, बरं बरं बरं. सुट्टी दिली बाई, बरं बरं. मला बी कंटाळा आलाय, लय वेळ नाही घेणार.
इथं स्वेटर आहे कुणाचं? वैष्णवीचं आहे का कुणाचं आहे?
कोणतं?
तिथं
काय?
आहे ना इथं.
का ग? तुझा काय द्यायचंय? मग काय हा हा.
इथं आहे बघ तुला. काय झालं? वैष्णवीला लागलं काम त्याच्यामुळे नको.
वर हे काम आहेत तर असंच होणार आहे. नऊच्या वर हे काम आहेत तर असंच होणार आहे. नऊच्या पुढंच जातील लाईव्ह. ताई, जेवण झालं का? आवाज येत नाही. आवाज काहीच येत नाही काय माझा? मी बोलती ना. झेप आकाशाकडे, आवाज येत नाही काय? जेवण झालंय माझं आत्ताच. बापू दादा, आवाज येत नाही काय? जेवण झालंय आताच. जेवण करूनच लाईव्ह चालू केलं. तर आवाज बिलकुल येत नाही काय? जेवण झालं आहे का? जेवण झालंय पण आवाज येत नाही काय?
गुरु कुठे आहे?
काय करायचे? कुठं ठेवलं काय माहिती. काय करायचे गुळात करायला आता? रेंजचा प्रॉब्लेम व्हायला जरा, चाललंय, रेंजच चाललंय. आता आवाज कमी येतो, कमी येत होता वय. नाही बोलतच नव्हती त्यांना आवाज कमी येत होता. दिसायला चालली लाईक.
बापू दादा आहेत. बापू दादा आहेत तिला काय करून सांगा बरं कमेंट करून. रशीद भाई लाईक डन करा. अरे रोहित दादा, आमचं गाव धाराशिव आहे, धाराशिववरून येत आहे. लाईक डन करा रोहित दादा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. रशीद दादा लाईक डन करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धाराशिव आहे आमचं गाव. आवाज येतोय का माझा? डन करा सगळेजण. धाराशिववरून करा सगळेजण. धाराशिववरून आहेत आम्ही. बापू दादा गेलं काय? प्रकाश दादा आले बाबा. प्रकाश दादा, मी बऱ्याच वेळ लाईव्ह पण आहे. कामात दिवसभर, त्याच्यामुळे कमेंट करून काय समज. आवाज येतोय का नाही येत कमेंट करून सांगा मला. प्रकाश दादा गेले का काय? आज जरा रेंज प्रॉब्लेम झाले नेटवर्कच, त्याच्यामुळं लाईव्हच व्यवस्थित चालना झाली. सांगता का मला आवाज येतोय का कसा ते? कमेंट येतात का कशा ते बी समजा ना. प्रकाश दादा गेलात का काय? कमेंट डिलीट करू नका. रशीद दादा कमेंट नका डिलीट करू. प्रकाश दादा म्हणते ताई रेंजमध्ये राहा. आहे दादा रेंजमध्ये, पण मला सांगा. रशीद दादा कमेंट डिलीट करू नका. रेंजमध्ये आहे मी, पण काय होतंय मध्ये मध्ये जरा नेटवर्क जाते ना. आज लाईव्हच चालना झाली नीट. आहेत त्यांनी तरी कमेंट करा जरा. प्रकाश दादा मला सांगा बरं माझा आवाज येतोय का ते. बिलकुल आवाज येत नाही. आवाज बिलकुलच येत नाही का? थोडाफार येतोय मला सांगा कमेंट करून. रोहित दादा आवाज येत का? दत्ता दादा हॅलो बोला, आवाज येतोय का माझा? पप्पाचा फोन नंबर बाहेर. पप्पाचा फोन नंबर.